नमस्कार. आज आपण पालक पनीर आणि मटार ह्याची मिक्स अशी भाजी विथ ग्रेव्ही विथ असलेली भाजी करू आपण. पालक धुवून स्वच्छ कुकरमध्ये ठेवलेला आहे हा मोठ्या डब्यात. पालक धुवून त्यात पाणी घातलेलं आहे. हे मटार धुवून ह्याच्यात पाणी घातलेलं आहे. मटार शिजवून घेऊया ह्याच्यात वेगळे. आणि हे कांदा, टॅमॅटो, काजू आणि कांदा, टॅमॅटो आणि काजू हे सगळे मिळून त्याच्यात ठेवलेले आहेत. आपण ते गरम पाण्यात वेगळे भिजवतो, शिजवतोच ना, त्याच्या कुकरमध्येच सगळं घेऊया, म्हणजे गॅसची बचत होते आणि सगळं व्यवस्थित चांगलं होते. आता हे कुकरमध्ये ठेवून त्याच्या कडेने मी लिंबू टाकणार आहे. म्हणजे लिंबू टाकण्याने काय होतं, कुकर काळा पडत नाही. मी ठेवते, त्यामुळे काय होतं, सगळं वेगळं वेगळं शिजवायचं म्हटलं ना तर गॅस भरपूर जातो, वेळही जातो. त्यापेक्षा एकत्र ठेवलं गॅसची बचत होते. हे कुकरमधनं काढलेलं आहे, थोडंसं कोमट गार आहे. आता त्याच्यामधनं पालक मिक्सरमधनं काढते मी. हे पाणी, पालकचं पाणी ओतायचं नाही, तसंच ठेवायचं आहे, आपल्याला भाजीला वापरता येईल. त्याच्यानंतर आपले हे टॅमॅटो आणि हे सगळं शिजवलेलं आहे की नाही, हे सगळं त्याच्यामध्ये घालून दुसऱ्या भांड्यातनं काढून घेते. आता आपण हे उकडलेले मटार आहेत, परत ह्याच्यात मिरची, लसूण आणि कोथिंबीर आणि आलं थोडंसं मिक्सरमधनं काढलेलं आहे, ही कस्तुरी मेथी आणि हे पनीर आणि हे काजूची आणि टॅमॅटो याची ग्रेव्ही केलेली आहे. कांदा टॅमॅटो याची ग्रेव्ही केलेली आपण. आता जिरे फोडणी करून घेऊया. जिरे, मोहरी, हिंग आणि हळद घातलेलं आहे त्याच्यात, तमालपत्र. त्याच्यानंतर हे लसूण, आलं आणि मिरची याचा मिक्सरमधनं काढलेला ठेचा. हे सगळं बघा, मस्त मिरची, आलं, लसूणचा वास छान येतो, त्यामुळं तो वरनं कोरडा मिक्सरमधनं काढायचा, छान वास येतो त्याचा. ते झालं की आपली ही टॅमॅटो, कांदा आणि काजू याची ग्रेव्ही टाकून घ्यायची. आता हे छान परतून घेऊया मस्तपैकी.
तेल सुटायला लागलं आहे, याचा अर्थ आपला मसाला चांगला परतलेला आहे. तेल सुटायला लागलेलं आहे कडेनी, याचा अर्थ मसाला आपला चांगला परतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये पालकची ग्रेव्ही टाकूया. त्याच्यानंतर पनीर घालूया आणि हे उकडलेले टॅमॅटो, उकडलेले वाटाणे, सॉरी. त्याच्यात मीठ घालते, चवीनुसार मीठ घालायचं, त्याच्यात प्रत्येकाची चव. आणि त्याच्यावरती कस्तुरी मेथी. आता हे चांगले ह्याला उकळी आली पाहिजे, म्हणजे मग ते व्यवस्थित शिजेल व आणि लागेल चवीला. टाकायचे, अहो टाकायचं अजून. आता त्याच्यामध्ये आपण धनेजिऱ्याची पावडर, गरम मसाला आणि तांबडं तिखट टाकूया. आणि थोडंसं दही टाकायचं, थोडंसंच टाकायचं हां, जास्त नाही. झाली का आपली पालक मटार पनीरची भाजी, रस्सा भाजी. मटार पनीर पालक आपली भाजी तयार आहे.